निफाड तालुक्यातील दात्याणे येथील स्वतःच्या अंध व अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधम क्रूर कर्मी पित्यास 25 वर्ष सक्त मजुरी. निफाड तालुक्यातील दात्याणेच्या स्वतःच्या अल्पवयीन अंध व अल्पवयीन युवतीवर नराधम पित्याने वेळोवेळी पीडितेच्या अंधपणाचा, असहाय्यतेचा फायदा घेत धमकावत लैंगिक अत्याचार करत होता. पीडिता मालेगाव शाळेत दाखल झाल्यावर तिची नियमित वैद्यकीय तपासणी करताना पीडित मुलगी गरोदर असल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी पीडितेने सर्वप्रथम आरोपी पित्याच्या लैंगिक अत्याचाराबाबत तक्रार केली. तिच्या तक्रारीवरून ओझर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी पोलीस ठाण्यात आरोपी पित्याविरुद्ध भादवी कलम 376 बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 3456 अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला. तपास अधिकारी भगवान मथुरे यांनी बारकाईने तपास करून पीडित, तिची आई, मामा तसेच न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेतील डीएनए अहवाल प्राप्त करून निफाड येथील जिल्हा व सत्र न्यायालयात आरोपपत्र सादर केले. सरकार पक्षातर्फे सहाय्यक जिल्हा सरकारी वकील रमेश कापसे यांनी तपास अधिकारी भगवान मथुरे, वैद्यकीय अधिकारी, अंधशाळेचे अधिकारी, न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेतील तज्ज्ञ अशा महत्त्वपूर्ण 18 साक्षीदारांची साक्ष नोंदवत उक्तिवाद केला. पैरवी अधिकारी म्हणून पोहवा रत्नाकर बागुल यांनी काम पाहिले. न्यायालयासमोर आलेल्या पुराव्यावरून अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश मा. SB. Korale यांनी पित्याला दोषी ठरवत 25 वर्ष सश्रम कारावास व 25,000 रुपये दंड, दंड न भरल्यास एक वर्ष सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने पीडितेच्या पुनर्वसनासाठी पूरक भरपाई देण्याबाबत फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 357 अ अन्वये तरतूद करण्याचे निर्देश दिले आहेत. या घटनेत सरकार पक्षाला पोलिसांचा तपास व वैद्यकीय पुरावा ठरला निर्णायक. या खटल्याच्या सुनावणीदरम्यान पीडितेसह तिची आई देखील फितूर झाली होती. असे असताना देखील पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व तपासात सहभागी असलेले पोलीस हवालदार भास्कर पवार, बाळू पानसरी, विश्वनाथ घारबडे, योगिता बोरेल यांच्या अथक परिश्रमाने आणि पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करणारे व डीएनए तपासणी करणारे व डॉक्टरांची साक्ष आणि अहवाल सरकार पक्षाला पूरक ठरल्याने नराधम क्रूरकर्मी पित्याविरुद्ध गुन्हा शाबित होण्यास मदत झाली. सहाय्यक जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट रमेश कापसे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या सक्षम पाठपुराव्यामुळे अत्याचारित पीडित मुलीला अखेर न्याय मिळाला. INDIA NEWS 24 ताससाठी गोरख सोनवणे, ब्युरो रिपोर्ट, निफाड.